मित्रांनो नमस्कार. ज्यांना गुरुचरित्र वाचायची खूप इच्छा आहे परंतु वेळ मिळत नाहीये, गुरुचरित्राचं खूप मोठं पारायण करायचं म्हणजे ग्रंथ मोठा येतो, नियम पाळावे लागतात, नोकरी, कामधंदा, व्यवसाय, घरकाम या सगळ्यातून आपण विचार करून बघतोय की मला वेळ मिळत नाहीये. होऊ शकतं मित्रांनो, धावपळीचं जग आहे हो सध्या, प्रत्येकजण आपल्या पोटासाठी पळतोय, मग त्याच्यात गुरुची कुठेतरी आपल्याला आराधना करावी इच्छा राहून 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 जाते, मग काय करू? म्हणून माझा हा आता एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला मी देतोय. पूर्वीही यावरती व्हिडिओ आलेत, आधी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना मोठं गुरुचरित्र अखंड पारायण करायची इच्छा आहे पण होऊ शकत नाही, पण त्याला एक शॉर्टकट जो मार्ग आहे तो देखील आपल्याला मनोभावे थोडा का होईना फलप्राप्ती देणार आहे. फक्त याचे सगळे नीतिनियम खूप कडक नाही पण सोपे, ते तरी करून तुम्ही नक्कीच याचं पारायण करू शकता. ते कोणतं गुरुचरित्र आहे तर मित्रांनो हे संक्षिप्त गुरुचरित्र आहे. बघा, हे संक्षिप्त गुरुचरित्र बाजारात कुठे मिळतं, खूप छान याचं प्रिंटिंग आहे, छोटंसं पुस्तक आहे, हार्ड कव्हर पण येतं अथवा तुम्हाला हे सुद्धा मिळतं. यामध्ये आपल्याला दत्तगुरूंची उपासना करण्यामध्ये गुरुचरित्र वाचन हे अतिशय महत्त्वाचं आहे. माणसानी जगावे कसे, माणसानी कोणकोणते नीतिनियम आयुष्यात पाळले पाहिजेत, सगळी माहिती गुरुचरित्र, अखंड गुरुचरित्रामध्ये. परंतु वेळेअभावी श्री स्वामी दत्त अवधूत महाराज विरचित हे गुरुचरित्र तुम्ही वाचायला घ्या. अहो निदान काही नाही, थोडी तरी सुरुवात करा, बरोबर? त्यामुळे तुम्हाला याचा फायदा हा दिसायला सुरुवात होऊन जाईल. बरं, मला असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही गुरुचरित्र वाचून काय करोडपती होणार का? गुरूंची तुम्हाला आशीर्वाद लाभतील, गुरुबळ वाढेल आणि मनशांतीसाठी तरी नक्की वाचा. बरं, आता पहिली गोष्ट काय तर सुरुवात करायची गुरुवारी. आता मार्गशीर्ष महिन्यातच गुरुवारी सुरू करावी असं काही नाही, वर्षभरात, कारण आता हा एपिसोड आयुष्यभर लोकांना यूट्यूबवर दिसणार आहे. जरी मार्गशीर्ष महिन्यात मी हा तुमच्यासमोर आणत असेल तरीसुद्धा पण लक्षात घ्या की गुरुवारी तुम्ही सुरुवात करा. अहो वेळच मिळत नाही, सकाळी अंघोळ झाल्या झाल्या करू शकता अथवा कामावरनं आल्यावर तुम्ही संध्याकाळी करू शकता. काय करायचं सांगतो. तुम्ही अंघोळ झाल्यानंतरनं, तुमची समजा देवपूजा झाल्यानंतरनं तुम्ही जे वस्त्र नेसलेलं आहे त्या वस्त्रामध्ये तुम्ही देवासमोर बसू शकता. धुतलेलं वस्त्र हवंय हे बेसिक लक्षात ठेवा. तुम्ही हे गुरुचरित्र वाचण्यासाठी उत्तरेला किंवा पूर्वेला मुख करून बसणं खूप गरजेचं आहे. पश्चिमेला आमचे देवे, दक्षिणेला तोंडे नाही चालणार, कारण फलप्राप्ती मिळणार नाही.
तसं या गुरुचरित्रामध्ये म्हणलेलं आहे की उत्तरेला मुख करून बसावे, पण मीही सांगतो की देवपूजा किंवा पोथी वाचन हे मनाशी संदर्भात असल्यामुळे उत्तरेबरोबर अगदीच जागा नसेल तर पूर्वेलाही तोंड तुम्ही करू शकता. बसताना काय करायचंय, लाकडी पाट हा सर्वात महत्त्वाचा, आणि नसेल तर तुम्ही काय करू शकता, आसन घेऊ शकता. कोणतं आसन घेऊ शकता? लोकरीचं, सिंथेटिक लोकरीचं शक्यतो टाळा, पण जर ओरिजिनल लोकरीचं जे ऑफ व्हाईट कलरचं मिळतं, घोंगडी टाईप मिळतं ब्लॅक कलरचं, तेही तुम्ही चालू शकता. अथवा काहीच नसेल तर आपल्या घरामध्ये दर्भासन मिळतं, तेही घेऊ शकता. नसेल तर साधं स्वच्छ धुतलेलं आसन पाहिजे, नाहीतर मग डायनिंग टेबलाच्या खुर्चीवर ठेवलेलं आसन, रोज जेवायला घेतलेलं आसन चालणार नाही. का? आपण गुरूंच्या सेवेमध्ये लीन होतो या संक्षिप्त गुरुचरित्राची सुरुवात करून. त्यामुळे स्वच्छता, नीटनेटकेपणा, सुंदरता आणि त्या ठिकाणी शुद्धता, पवित्रता ही महत्त्वाची गोष्ट गुरुचरित्र वाचताना. नंबर दोनची गोष्ट, गुरुचरित्र वाचताना तुम्ही एकाग्र होणं गरजेचं आहे. ह्या बाळाला पालथं झोपून ठेवा, स्विच ऑफ करून ठेवा, मोबाईल नकोय. हा फोनवर बोलतोय गुरुचरित्र, अरे नाही, हे अतिशय तल्लीन होऊन वाचण्याचं आहे. किती वेळ लागणार आहे माहिती आहे तुम्हाला? फक्त वीस ते तीस मिनिट, आणि सुरुवातीला चाळीस मिनिटं लागतात, पण हे अतिशय छान आहे. आता काय करायचं आहे, तर पहिली गोष्ट आपल्याला गुरुचरित्र हे संक्षिप्त वाचायला सुरुवात करताना आपल्याला या पद्धतीने संकल्प के करावा लागतो की कशासाठी वाटतंय, मुलांची प्रगती व्हावी, तुम्हाला अजून काय काय ज्याच्या काही गोष्टी वाटतात की बाबा माझं हे घोडं अडलंय, आधी संकल्प करा. कारण लोक नुसतं स्तोत्र वाचतात, पण माझं ज्ञान असं सांगतं की संकल्पाशिवाय फलप्राप्ती नाही. त्यामुळे संकल्प करून तुम्ही गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. आता कुठलंही असं रॉकेट सायन्स नाही आहे. अहो, या पुस्तकात सगळी माहिती दिली सलग. आता मी तुम्हाला वाचून दाखवतो बघा, इतकं सिंपल आहे. कारण काय होतं, लोक इतक्या गोष्टी अवघड करून ठेवतात, सोप्या गोष्टी अवघड करतात. आपल्याकडे सगळं सोपं काम आहे. ज्या भक्तांना आपल्या संसारिक कामनापूर्तीसाठी इष्टकामना सिद्ध्यर्थ शुद्ध चित्ताने संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाची अकरा आवर्तने करावीत, म्हणजे अकरा वेळा ग्रंथाचं पाठ करावे, अकरा वेळेला ग्रंथ संपूर्ण वाचावा, म्हणजे सगळे अध्याय वाचा. आता मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये अध्याय किती आहेत. साधारणतः इथे हे जे अध्याय सहा, सातवा अध्याय, सात अध्यायी आहे हे, बरोबर. संक्षिप्त गुरुचरित्र. संक्षिप्त म्हणजे काय? शॉर्टकट.
संक्षिप्त म्हणजे काय आहे की हे अतिशय छोटं आहे, छोटं, बरोबर आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हे सहा सात अध्यायी असं संक्षिप्त गुरुचरित्र आहे. आता बघा इथे त्यांनी पुढे काय सांगितलेलं आहे या पुस्तकामध्ये. ग्रंथ संपूर्ण वाचावा, एक अध्याय आज असलं काही नाही, अहो वीस ते तीस मिनिटं खूप झाले. साधकाला वीस ते तीस मिनिटं सलग वेळ लागेल. ग्रंथ संपूर्ण वाचावा, त्याने सकाळी स्नान झाल्यानंतर सायं किंवा <clears throat> मी सग मगाशी तुम्हाला सांगितलं, सायंकाळी हातपाय धुवून देवासमोर बसून धूप दीप लावून रोज एक वेळेला संपूर्ण ग्रंथ वाचावा. असे वाचन केले म्हणजे अकरा दिवसात अकरा पारायणे होतील. अकराव्या दिवशी पारणे करावे. आता ही महत्त्वाची गोष्ट जिथे लोकांचं कन्फ्युजन होतं. अकरा दिवस वाचल्यानंतर पारणं करायचं असतं. पारणं काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवतो. अकराव्या दिवशी पारणे करावे म्हणजे महानैवेद्य आरत्या करून, म्हणजे दत्ताची कुलदेवतांची आरती करायची. भोजनात सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करायची. सवाष्ण ब्राह्मण घालणे म्हणजे काय, एकवीस ब्राह्मण आणि एकवीस सवाष्ण नाही. अहो घ आजूबाजूला कुणीही आपल्या ओळखी पाळखीचं असतं, तुम्ही सवाष्ण ब्राह्मण त्या दिवशी जेवायला घाला, कारण तुमच्या मनाची मनोकामना पूर्ती, तुम्हाला आनंद साजरा करायचा की मी गुरुचरित्राचं वाचन केलं. महानैवेद्यामध्ये महत्त्वाची गोष्ट घेवड्याची भाजी असावी असं सांगितलेलं आहे. बाकी मग तुम्हाला पुरणपोळी करा किंवा अजून तुम्हाला जे श्रीखंडपुरी जे काही असेल ते तुम्ही नक्कीच करू शकता. महानैवेद्य आरत्या करून भोजनास घेवड्याची भाजी असावी. कार्यसिद्धीसाठी या पुस्तकरूपी स्वामींच्या या ग्रंथाचे अकरा एकवीस एक्कावन्न प्रती भेट द्याव्या. जय दत्त जय दत्त अवधूता जय दत्ता अत्रिसुता जय जय दत्ता भगवंता प्रसन्न व्हावे तू आता, अशी शेवट ओळ आहे. म्हणजे हे सगळी याची सांगता म्हणजे पारणच्या दिवशी अकराव्या दिवशी तुम्ही महानैवेद्य आरती थोडक्यात करायची आहे. आपल्याला गाव जेवण द्यायचं नाही. लोक इतकं मोठं स्वरूप मनामध्ये तयार करतात, बापरे सवाष्ण ब्राह्मण मला उद्यापन करायचंय हे, अरे काही गरज नाही. आणि पहिली गोष्ट, मी गुरुचरित्र अकरा पारायण केली, जगाला सांगू नका, करणार आहे सांगू नका, विघ्न येऊ शकतं. कारण न सांगता केलेल्या गोष्टी संकल्प सिद्धीस जातो आणि तर तुम्ही करायच्या आधीच गडबड केली तर लक्षात ठेवा. त्यामुळे मी असा नियम सांगतोय की तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करणार आहात, आधी कोणाला सांगू नका आणि केल्यावर कोणालाही सांगू नका. तुम्ही काही खूप मोठा गड जिंकलेला नाहीये. तुम्ही तुमच्या गुरुबळाची वाढ करण्यासाठी गुरुची कनेक्ट होता या गुरुचरित्राच्या याने. किती वेळेला करावं? अकरा दिवस सांगितलंय, दर महिन्याला करा. अहो करू शकता, गुरुचा आशीर्वाद पाहिजे. हे बेसिक लक्षात आलं तुम्हाला? आणि पुस्तकात काय सांगितलंय की नुसतं तुम्ही पारायण करून पारणं करून त्याचं उद्यापन करून तुम्ही गोडधोड पंचपक्वान्नाचं भोजन घालून झालं म्हणजे संपलं नाही, तर अकरा एकवीस एक्कावन्न एकशे एक किंवा काय तुम्हाला शंभर दोनशे या प्रती तुम्ही तुमच्या आप्त इष्टांना भेट पाठवा किंवा भेट द्या, म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्राचा प्रसार होऊ शकतो या पुस्तकाद्वारे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. ज्या ज्या लोकांना गुरुचरित्राची ॲक्च्युली माहिती नाही आहे त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि मी स्वतः हे वाचतो, कारण मी पण प्रोफेशनल आहे, मला तुमच्या सगळ्यांना वेळ द्यावा लागतो. कन्सल्टन्सीमध्ये रोज रोज व्हिडिओ बनवणं शक्य नाही आहे, कारण जे रोज रोज व्हिडिओ बनवतात ते काम कमी करतात असं मला वाटतं. त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा की माझे व्हिडिओ हे खूप रेअर असतात, कारण मी सतत अहर्निश सेवामय कुंडली मार्गदर्शन किंवा वास्तूसाठी असतो. त्यामुळे ज्या ज्या वेळेला व्हिडिओ येतात ते पहा आणि इतर लोकांना फॉरवर्ड करा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.